तुम्हाला सगळ्यांना कॉमन मॅन माहिती आहे का हो? अहो तोच चौकडीचा कोट, धोतर आणि टोपी घालणारा. कॉमन मॅनचे व्यंगचित्र रेखाटणारे आर के लक्ष्मण यांचा स्मृतिदिन. जाणून घेऊया त्यांच्याबद्दल थोडक्यात आपल्या व्यक्तिविशेष या सदरात. कॉमन मॅन या व्यंगचित्र संग्रहाचे जनक म्हणजे R K Laxman. R K Laxman यांचा जन्म तेवीस ऑक्टोबर एकोणीसशे चोवीसमध्ये म्हैसूर येथे झाला. अगदी सुरुवातीच्याच काळात लक्ष्मण यांची चित्र स्थानिक वर्तमानपत्रातून छापून आली. क्लिट्स आणि फ्री प्रेसमध्ये ते नोकरी करू लागले. ती नोकरी केल्यानंतर जवळपास अर्धशतक त्यांनी टाइम्स ऑफ इंडियामध्ये नोकरी केली. त्यानंतर त्यांनी you said it या नावाने व्यंगचित्र असलेले सदर सुरू केले. जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधी, अटल बिहारी वाजपेयी ते अगदी सोनिया गांधींपर्यंत अनेक राजकीय व्यक्तींच्या चित्रे त्यांनी काढली. तसेच ते विडंबन चित्र देखील काढत असे. आर के लक्ष्मण यांची राजकीय व्यंगचित्रे बहारदार असतात. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय घडामोडींवर बोचक टीका त्यांनी चित्रांच्या माध्यमातून केली. आर के लक्ष्मण यांची काही प्रकाशित पुस्तके आहेत. त्यांची नावं पुढीलप्रमाणे: Idle Hours, The Uncommon Man, The Eloquent Brush, The Distorted Mirror, The Tunnel of Time हे त्यांचं आत्मचरित्र, जे मराठीत लक्ष्मण रेषा म्हणून प्रसिद्ध आहे. A dose the Dose of laugh Laughter, Best of Laxman, The Hotel Riviera आणि the messenger ह्या त्यांच्या काही कादंबऱ्या आहेत. आर के लक्ष्मण यांना विविध पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये त्यांना पद्मविश पद्मविभूषण हा पुरस्कार देण्यात आला. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये त्यांना रॅमन मॅगसेसे पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. दोन हजार पाचमध्ये त्यांना पद्मविभूषण पुरस्कार देण्यात आला. त्यानंतर मराठा विद्यापीठाने त्यांना डिलीट ही पदवी दिली होती. कुसुमाग्रज प्रतिष्ठानाचा गोदावरी गौरव पुरस्कार देखील त्यांना देण्यात आला. सव्वीस जानेवारी दोन हजार पंधरा म्हणजे आजच्याच दिवशी आर के लक्ष्मण या मोठ्या व्यंगचित्रकाराचं निधन झालं. धन्यवाद. तुम्हाला कसं वाटलं आमचं व्यक्तिविशेष हे सदर आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीचा आमचा व्हॉट्सअप नंबर आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. ऐकत रहा radio M P S C Guru, powered by Spectrum Academy. धन्यवाद.